Why did he run?
Call.
Why did he run?
No,
Just call him now. Just call him now. Call him now.
No.
No.
You have assaulted.
Please.
My nose is bleeding.
I will go to the police.
My nose, he assaulted me.
I will go to the police. I will go to the police.
Your driver has assaulted my mother.
You have assaulted.
You have to spend your night in jail. Look at my nose.
You have assaulted.
Hanif. Hanif.
What?
You
हिला हाथ नहीं लगाना, हाथ नहीं लगाना.
You have assaulted my mother. हाँ, मारो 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 साली को.
अभी हटिए, अभी हटिए.
मारो मारो.
Please. Why not now? When you keep hitting, why now?
Call him. No, you call him. Call him. Call him now.
You call him.
No. You have assaulted. I will go to the police. I will go to the police. I will go to the police.
बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेत्री Raveena Tandon सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. 1 जूनच्या रात्री मुंबईतील वांद्रे परिसरात काही लोकांना मारहाण केल्याचा आरोप रवीनावर करण्यात आलाय. या प्रकरणी काही स्थानिकांनी रवीनाला घेरलं आणि तिचा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केलाय. तुला तुरुंगात रात्र काढावी लागेल, माझ्या नाकातून रक्त येतंय, असं व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक महिला रवीनाला म्हणताना दिसते. तर व्हिडिओमध्ये दिसतंय की रवीना ही लोकांना व्हिडिओ रेकॉर्ड न करण्याची विनंती करते आणि स्थानिकांनी तिच्यावर हल्ला करतायत. रवीना ही व्हिडिओमध्ये म्हणताना ऐकू येतंय की प्लीज मला धक्का मारू नका. दरम्यान व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती रवीनावरती गंभीर आरोप करताना दिसते. या व्हिडिओत नेमकं त्यानं काय म्हटलंय पाहूयात. व्हिडिओतील व्यक्तीच्या म्हणण्यानुसार, मी वांद्रे येथे राहतो. माझी आई, बहीण आणि भाची या तिघी रवीना टंडनच्या घराजवळून येत होत्या. त्यावेळी रवीनाचा ड्रायव्हर गाडी चालवत होता. त्या गाडीनं माझ्या आईला टक्कर दिली. या ड्रायव्हरनं माझ्या भाचीला मारलं, आईला मारलं. त्यानंतर Raveena Tandon ही दारूच्या नशेत आली आणि तिनं देखील माझ्या आईला मारलं. माझ्या आईच्या डोक्याला दुखापत झाली. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो, पण इथं आमचं कुणी ऐकत नाहीये. आपण मांडवली करू असं ते म्हणतायत. दरम्यान रवीना टंडनवरील या गंभीर आरोपानंतर या घटनेचा आणखीन एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, जो रवीना टंडनच्या घराबाहेरचा CCTV असल्याचं बोललं जातंय. यात रवीनाची गाडी आणि व्हिडिओमधील संबंधित महिला दिसतायत. मात्र रवीनाच्या गाडीनं या महिलांना कुठल्याही प्रकारची दुखापत केल्याचं तरी या व्हिडिओमध्ये सध्या दिसत नाहीये. गाडी संबंधित महिलाच्या शेजारून गेल्याचे दिसते. त्यामुळे आता पोलीस या प्रकरणाचा आणखीन तपास घेत आहे. या प्रकरणाशी संबंधित आणखीन काही व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागतायत का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.